आज आमच्या स्टुडिओमध्ये लाकडाच्या खेळण्यांचं शूट होणार आहे, तर त्याची तयारी चालू आहे. क्लायंटचे माणसं प्रॉडक्ट घेऊन आले आहेत आणि ते सेट सगळा छान जॉईन करतायत. त्याच्यानंतर आमच्या स्टुडिओतले मेंबर्स कामाला लागले. शूटसाठी आलेले आमचे मॉडेल्स तयार आहेत. तयारी चालू आहे, म्हणजे आईवडिलांबरोबर आलेले आहेत. आणि अशा एक एक हे सुंदर सुंदर मॉडेल्स आपल्या आई आजी यांच्याबरोबर आलेले आहेत. आणि एकंदर छान गोकुळ नांदलेलं आहे.
कसं गोड हसतो बघ ना तो.
ऑफिसमध्ये. इतकी मस्त खेळणी आहेत ना सगळी, अगदी लहान लहान होऊन आपण पण खेळावं असं वाटतं.
बरोबर, त्यामध्ये मास्टर बनू, ह्याच्यामध्ये तुझा तो लाव. व्होल्टेज टाकून
मग ती ती ही ती लावायला लागेल.
अरे काय यार? हे करू, स्लायडर काढतो ना, स्लायडर काढून टाकतो.
हुआ है.
आपण असेच तर बोलतो ना. अरे पण तसंच असतं.
देखो देखो, आप ट्राई तो करो उसको, चलाओ उसको.
अरे मुलांबरोबर खेळत काम म्हणजे असंच चालू.
वो क्या हम लोग ही बताएंगे क्या सब चीज़ें? आप भी देखो कैसे चलती है ट्रेन. ट्राई तो करो, आप ट्रैक पे चलाओ उसको. खूप गोड गोड बोलून, अंजारून गोंजारून, त्यांचा मूड सांभाळून, त्यांना काय काय आमिष देऊन असं मस्तपैकी आमचं शूट संपन्न झालं.
नाही नाही, हा नाही, तो हलवतो. मी तर इमेज पर्स्पेक्टिव्ह मध्ये जाईल.
पण मजा आली, मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणेच.
होके नहीं आएगा.
चार दिवसानंतर आज आलेत प्रॉडक्ट घेऊन जायला. शूट खूप छान झालं, धमाल मजा आली एकदम. आणि आज आता हे बबल रॅप एवढं मोठं आणलं आहे बघा, आणि त्याच्यात मस्त आता रॅप करून ते. चला, टॉईजवाले सगळं आपलं घेऊन गेले सामान. अभी मेरी ड्युटी चालू. तर सगळा खूप पसारा झाला आहे, तो छान सगळा मी आवरते आणि केर काढते. झालं की तुम्हाला दाखवते. उश, थकली. सगळं सामान पुढे करून करून कानाकोपऱ्यातून कचरा काढला आहे. आज दुसरं कोणी नव्हतं स्टुडिओमध्ये, म्हणताना मला जरा व्यवस्थित करायलाही मिळालं काम. हे बघा आता हे कसं छान स्वच्छ झालं आहे. आता उद्या होणार आहे जेवणाच्या प्लेट्सचं शूट, त्यामुळे आता वाजलेत पाच, तर मी जाईल घरी आणि उद्या सकाळी येईन स्टुडिओ में. चलो then, bye bye studio. We will meet tomorrow at eleven thirty. New member in family.
त्याच्यासाठी आधी टी व्हीच्या खालचा जो युनिटवरचा पसारा आवरला पाहिजे, तर हे सगळं तिथे राहील. ठीक आहे, उद्या इन्स्टॉलेशन करायला येणार आहेत ते, मग तोपर्यंत आपण साफसफाई करूयात. आज मी तसं बरंचसं करायला घेतलं आहे, थोडंफार खण बिल, पण इकडचे काय आयटम खणात जाण्यासारखे असतील तर. ओके, मिलते हैं इंस्टॉलेशन के टाइम, बाय.
The next day.
गाजर, काकडी, टोमॅटो स्वच्छ धुतला आणि कट केलं, सालं त्याची काढली. तर हा जे पोर्शन उरलेत ना ते सगळे मी मस्तपैकी मिक्सरला वाटून घेणार आणि ते पाणी चेहऱ्याला आणि काय म्हणतात ना फेस मास्कमध्ये ते पाणी ॲड करेन आणि दुसरं म्हणजे I pads वगैरे करून असे डोळ्यावर ठेवेन. हेच बघा, फक्त आजूबाजूचा पसारा बघू नका, कारण सकाळची वेळ आहे, गडबड गडबड खूप चालू आहे, परंतु त्याच्यातूनही काहीतरी आपण आपलाही विचार करून काहीतरी करत राहायला पाहिजे, कारण आपल्याला माहिती आहे सालांमध्ये त्याचं जास्त पौष्टिक गुण असतात. म्हणताना आज हा प्रोग्राम. किती मस्त झाला रस हा मिक्सरला वाटून, कलर इतका छान दिसतो, प्यावासा वाटतोय, पण मी पिणार नाही आहे. हे मी चेहऱ्याला आणि आयपॅड किंवा फेस पॅड म्हणून त्याचा वापर करणार. बघा एकदा तुम्ही पण करून असं त्यातल्या त्यात कामाच्या गर्दीत स्वतःसाठी काहीतरी करावं, समाधान मात्र नक्की मिळतं अशाने. चलो, टाटा, बाय बाय. काल तुम्हाला बोलल्याप्रमाणे आज ताटांचं शूट चालू झालंय. पहिल्या ताटात इमरती बरोबर बाकीचं जेवण ठेवलंय, दुसऱ्या ताटात ठेवलंय आमरस आणि त्याच्याबरोबरचं आजूबाजूचं डेकोरेशन पण बघा आणि बाकीचे जेवणाचे पदार्थ पण आहेच. या ताटात आहे पुलाव, भजी, रायतं, पापड, लोणचं, त्यांचाच ग्लास आहे म्हणताना ग्लासामध्ये ताक आणि स्वीट म्हणून मिठाई ठेवली आहे. पुढच्या ताटात आहे श्रीखंड, चपाती, बटाट्याची सुकी भाजी, सलाड, पापड असा मेनू आहे आणि त्याच्याबरोबर डेकोरेशन पण त्या रिलेटेड पण काहीतरी ठेवलं आहे.
नाही, चालेल चालेल.
पुढच्या ताटात आहे पुरणपोळी, भजी, चटणी, त्याच्यानंतर सलाड आणि मिक्स भाजी.
चांगलं निघून जाईल.
शूट झाल्यावर हे सगळी छान ताटं वाट्या धुवून ठेवलेत आणि आता बाकीची सगळी आवराआवरी, जे शूटसाठी काढलेल्या गोष्टी असतात आपल्या, त्या परत जागेवर ठेवणे. तर मी आता हे सगळं एक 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 जागेवर ठेवते. हा स्टुडिओ आम्ही वर्षच झालं चालू केला आहे, त्यामुळे आमच्याकडे सध्या कोणी तेवढं काय म्हणतात ना, आम्ही पगारावर असं कोणाला काही ठेवलं नाही, जास्त स्टाफ नाही वाढवला आहे, पगारावर ठेवण्यापेक्षा स्टाफ नाही वाढवला आहे, कारण हे शूटचं काम आमचं अगदी खूप रेग्युलर असतं असं नाही, चालू असतं शक्यतो, नाही असं नाही, पण आम्ही दोघं तिघं मिळून ते इझिली हँडल करू शकतो, त्यामुळे आम्ही करतो. तिकडच्या आमच्या स्टुडिओमध्ये आहे स्टाफ व्यवस्थित आणि विकास आहे आमचा, तो बाकीची सगळी हेल्प करत असतो शूटच्या बाबतीत. कुठलेही कामं असली की तो करतो, तो प्रश्न नसतो. पण इथे अजून आम्ही कोणाला ठेवलेलं नाही आहे, कारण शक्यतो आम्ही दिवसाचं एकच शूट ठेवतो व्हिडिओचं, त्यामुळे त्याची काही कामं असतील तर ती आम्ही आपली मिळून मिसळून करून घेतो. मुख्य म्हणजे जेवणा खावणाचं, फूडचं असलं, स्टायलिंग असलं त्याचं की ते काम सगळं माझ्याकडेच असतं. आणि प्लस काय म्हणतात ना, मालक नोकर सगळं होलसेल आहे मी. आणि भांडी बिंडी घासणं बिसणं हा काम माझंच असतं. आत्ता तुम्हाला ही जी मी भांडी दाखवली आहे ती, तर त्यांचं फोटोशूट पण आहे, म्हणताना ते पाठवायचं आहे दुसऱ्या स्टुडिओमध्ये. तर मी ते धुवून ठेवलं आहे चांगलं चांगलं, म्हणजे अगदी काय म्हणतात ना, खूप काळजीपूर्वक धुवायला लागतं, कारण त्याच्यावर स्क्रॅच पडायला नको किंवा काय, कारण पुढे शूट अजून बाकी आहे. तर असं म्हणजे सगळीच ही कामं. आणि आज तर इतकं ऊन आहे आणि ते हे जेवण जेवढं सगळं जेवण लागलं ना ते सगळं मी पाच ताटं होती, पाच ताटात वेगवेगळं खाणं हवं होतं त्यांना. म्हणताना क्लायंटला त्यांच्याबरोबर आधी डिस्कस करून घेतलं काय काय हवं आहे ते, तर त्या हिशोबाने केलं आहे. आता वाजले चार, आज लवकर आटपलं काम आमचं. आता मी जरा बसेन आणि मग जाईन घरी. आता वाजले संध्याकाळचे जवळजवळ साडेपाच. ऑफिसमधून आल्यानंतर मी माझी बरीचशी कामं आटपली, प्लस मशीन लावलं आणि वॉशिंग मशीन म्हणजे. आणि सकाळी हे जे तुम्हाला दाखवलं होतं मी पाणी बनवलं, त्याच्यात मी काय काय होतं, थोडासा टोमॅटो होता आणि काकडी आणि गाजराची सालं होती, त्याचं असे पाणी. आणि आज मला खूप थकल्यासारखं वाटतंय, तर मी जरा डोळ्यांवर हे ठेवणार आहे, त्याच्यासाठी ह्याच्यात या पाण्यात भिजत घालणार आणि डोळ्यावर ठेवते आणि थोडं रेस्ट करते. आज ना माझं हंसाबेनसारखं झालं आहे, भाई साहब मैं तो थक गई. नाही पण आज खूप कामं झाली, धावपळ झाली, त्यामुळे खरंच थकली आहे मी. आता जरा डोळ्यावर ठेवते थोडंसं, मस्तपैकी रेस्ट करते, बसल्या बसल्याच करणार आहे. पाय बी मस्त तंगडे लांब करून बसली. मिलते हैं फ्रेश होने के बाद, बाय. इतकं छान वाटलं ना मला, थंड पूर्ण चेहऱ्यालाही लावले मी आता परत. आणि मी काय केलं माहिती आहे, ते जे लिक्विड त्याच्यात टाकून ठेवलं होतं त्या ते पण अर्थात फ्रीजमध्येच होतं, त्यामुळे थंड होतं. नंतर मी दोन तीनदा ना परत ती वाटी वाटीमध्ये ते आयपॅड्स घालून ना फ्रीझरमध्ये ठेवले आणि मग डोळ्यांवर ठेवले ना, इतकं छान वाटलं मला खरोखर. तुम्ही पण अगदी करून बघा, बरं वाटलं. असंच काय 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 सगळ्या फळं, बऱ्याचशा म्हणजे फळं भाज्या यांचं करायचं, तिखट किंवा झोंबणारं किंवा आंबट असतील ते नाही करायचं, कारण स्किनला चालतं न चालतं, स्पेशली डोळ्यांच्या आजूबाजूच्या एरियात, त्यामुळे ती जरा काळजी घ्यायची.
आणि आज मी आता स्टुडिओमधून आली ना, तर मी तोच विचार करत होती की आज जे शूट झालं ते पाच ताटं पंचपक्वान्न, पंचपक्वान्न नाही ती पंचवीस पक्वान्न झाली. म्हणजे इतकं छान वाटत होतं ते बघूनच समाधान झालं. एक तर शूट खूप मस्त झालं आणि काय म्हणतात ना, आपण घेतलेली मेहनत सक्सेस झाली की आणि छान वाटतं. त्यामुळे व्हिडिओ मस्त बनणार आहे तो. असं आता मी इथे मस्त की खिडकीत बसली आहे. तुम्हाला दिसणार नाही व्ह्यू आमच्या खिडकीतून, हा खूप छान येतो. एक ते दोन बिल्डिंग, दोन बिल्डिंगच्या पुढे ते ग्राउंड टर्फ आहे, तिकडे समोर लग्न वगैरे होत असतात आणि मग पुढे सगळं मेट्रो यार्ड, मग काही काही बिल्डिंग दिसतात, त्याच्या पलीकडे झाडं, मग खाडी, समुद्र, असं छान वाटतो हा व्ह्यू. त्यामुळे मस्तपैकी मी इकडे बसून रिलॅक्स होत असते. खिडकी बंद केली आहे, खिडकी उघडली की तुम्हाला जास्त दिसेल, पण मुलांचा आवाज येतोय म्हणून मी खिडकी बंद केली. दाखवते आता खिडकी उघडून. अरे खुलजा बाई. आ हे बघा, दिसतंय का काही तुम्हाला? मे बी दिसत असावं. चला आता लागते पुढच्या कामांना, तोपर्यंत टाटा बाय बाय. हे बघा, हे येणार, हे महाराज आमचे. चावी याच्याकडे असताना हा दार नाही उघडून येणार, मी मात्र दार उघडून यायचं. माझ्या स्वागताला कोण असतं? माझं घर आहे.
अख्खा घर असतं तुझ्या स्वागताला.
<laughs> तेच तुला बोलण्यात कोण पकडेल रे. मी माझी आपली बिचारी येते, दार उघडते आणि हा माणूस बेल वाजवणार, मग मी याला स्वागताला जायचं. परत
सगळ्यात बिचारा तर मी असेन.
हो परत सांगणार की मी आता इथे पोचलोय, पाणी चालू कर आंघोळीचं, मग माझ्यासाठी थोडंसं कोकम सरबत बनवून ठेव.
हे कधीतरी पहिल्यांदा केलंय आता एवढ्यात.
ओ <laughs> फटका देईन ना अशी एक काही पण.
संजू बिचारा संजू कसा सहन करतो.
हा चुप. हम्म बरोबर आहे. आणि आम्ही आपलं आमचं आमचं सगळं करायचं आणि गप्प बसायचं. हे थकून येतात, आम्ही काही थकून नाही येत. हो ना पप्पा?
येस.
राजे हे घ्या,
वाह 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 वाह, क्या कहूं.
आभारी आहे म्हणत दुष्ट माणूस. काल तो तुम्हाला दाखवलं होतं म्युझिक सिस्टीम नवीन फॅमिली मेंबर ॲड झाल्याचं. आज आले ते इन्स्टॉल करायला.
येस.
बघूया आता काय काय करतायत ते. हे वरतीच राहणार का
काय वरती जाणार?
ते त्या साईडला?
हे इकडे वही दोनों.
रिलॅक्स वाटतंय ना?
The next day.
आजच्या प्रॉडक्ट व्हिडिओसाठी क्लायंटनेच दोन मॉडेल पाठवलेत आणि इकडे आमचं एक इकडे प्रिपरेशन चालू आहे, कसं काय सेट करायचं किंवा कसं काय कॅच करायचा आहे तो व्हिडिओ, ती फ्रेम असं. आणि यावेळेस प्रॉडक्ट बरोबर त्या भांड्यामध्ये म्हणजे युटेन्सिल्समध्ये काय पदार्थ शिजणार आहे किंवा आम्ही दाखवणार आहे शिजलेला पदार्थ, तर त्यानुसार त्याचे ड्राय इन्ग्रेडियंट्स ठेवून आजचं हे शूट चालू आहे आणि मजा येते ते पण करताना. तर चला बघू पुढे काय काय येतंय ते. यात दाखवणार आहे आम्ही कटलेट किंवा स्माइली. यात दाखवणार आहोत grill sandwich,
इथे काय टाकायचं?
tomato onion chila of चने का आटा. हा आहे डोसा तवा, त्याच्यासाठी कांदा कट करून ठेवला आहे तव्यावर फिरवण्यासाठी आणि डोशाचं बॅटर आहे आणि डाळ. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.